निश्चितपणे पूर्ण होईल पुन्हा एकदा अमरावतीकरांचं अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छाही देतो खरं तर संतभूमी राज्यातली अनेक वेगवेगळ्या अर्थानं ह्या पश्चिम विदर्भात असेल पूर्व विदर्भात या दोन्ही ठिकाणी एक नवीन आता हब तयार झालं आणि इथून आता राज्यात देशात विमानसेवा नव्याने सुरू झाली त्यामुळे आपलं मनापासून अभिनंदन करतो आज या ठिकाणी हे सगळं करण्यासाठी म्हणून आमच्या केंद्र सरकारमधली आमची सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री असेल किंवा एम एडीसीच्या माध्यमातून केलेलं आपण सगळ्यांनी काम असत या सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जा महाराष्ट्र धन्यवाद आणि आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत अजितदादा पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे नागरी विमान वाहतूक मंत्री किंजारापूर राम मोहन नायडूजी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी मुरलीधर मोहोजी चंद्रशेखर बावनकुळेजी गिरीश महाजनजी आकाश कुणकरजी आनंदराव अडसुळजी डॉक्टर अनिल बोंडेजी अमर काळेजी किरण सरनाईक बळ बल, बळवंत वानखेडेजी धीरज लिंगाडेजी संजय खोडकेजी संजय कुटेजी रवी राणाजी सुलभा खोडकेजी अमोल मिटकरीजी प्रताप अडसरजी केवलाम काळेजी राजेश वानखेडेजी गजानन लोटेजी नवनीत राणाजी प्रवीण पोटेजी रणजित पाटीलजी सर्व सन्मानिय लोकप्रतिनिधी ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण आलो ते संजय शेठी श्वेता सिंगल्स सौरभ कटियार स्वाती पांडेजी सर्व केंद्राचा आणि राज्याचा अधिकारी वर्ग माझ्या अमरावती परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर ह्या सर्वांना मी अभिवादन करतो अमरावतीच्या या पवित्र भूमीमध्ये माता अंबादेवी कौडण्यपूर माता रुक्मिणी चालबर्डीचे भगवान शिव वेदपूरचे हनुमानजी यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो संत तुकडोजी महाराज संत गाडगेबाबा संत गुलाबराव महाराज श्री चक्रधर स्वामी मुसळखेड्याचे संत यशवंत महाराज तसंच डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख या सर्वांना मी अभिवादन करतो आजचा दिवस तसं बघितलं तर केवळ अमरावती शहराकरता नाही तर संपूर्ण विदर्भाच्या करता आणि महाराष्ट्राच्या एक महाराष्ट्रासाठी देखील एक ऐतिहासिक अभिमानास्पद आणि दूरगामी परिणाम घडवणारा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे आज अमरावती विमानतळाचं उद्घाटन आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या शुभास झालं त्याला स्वतः केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू साहेब आवर्जून हजर राहिलेत आपले मुरली मोहोळ साहेब देखील हजर राहिलेत त्यांचं मी राज्याच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो अमरावतीकरांच्या वतीनं स्वागत करतो हा केवळ विमानतळ प्रकल्प नाहीये तर तो अमरावती विभागातल्या जनतेच्या स्वप्नांना नवा पंख देणारा महत्वाचा टप्पा आहे असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे बरा उशीर बराज झालेला आहे मी त्याकरता दिलगिरी व्यक्त करतो उन्हाची तीव्रता आहे परंतु एकंदरीतच विकसित भारताचं स्वप्न घेऊन त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा माझा महाराष्ट्र हा कुठं मागं राहू नये म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सगळेजण काम करतोय इन्फ्रास्ट्रक्चर जसं देश पातळीवर स्वतः नरेंद्र नरे मोदी साहेब विमानतळ असतील रेल्वे असेल नॅशनल हायवे असतील त्याच्यामध्ये नितीन गडकरी असतील अमित शहा साहेब असतील हे सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत परंतु राज्याच्या मध्ये देखील आमचं सर्वांचं देवेंद्राच्या नेतृत्वाखाली सातत्याने लक्ष आहे की आपल्या इथं पण अधिकचा विकास झाला पाहिजे अमरावतीकरांनो मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटतो आज देशामध्ये सर्वात जास्त विमानतळ जर कोणत्या राज्यामध्ये असतील तर ती तुमच्या माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि एवढ्यावर आम्ही समाधान मानत नाही येतानाच आमची चर्चा चाललेली होती स्वतः मुख्यमंत्री म्हणले की अकोल्याचं पण काही थोडेसे जागेचे प्रश्न आहेत ते आपण निकाली काढू आपल्या विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यात विदर्भाला आणखी मोठ्या प्रमाणावर समृद्धी महामार्ग झाला नॅशनल हायवेचं जाळं आपल्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये झालं पाण्याच्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याच्या करता सातत्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गिरीश महाजन बाकी सगळे प्रयत्न करताय आणि हा प्रयत्न करत असताना त्यामध्ये अधिकाधिक विमानांची सोय विमानतळांची सोय ही माझ्या विदर्भवासियांना झाली पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न आता गोंदियाला झाली आपल्या नागपूरला झाली आपल्या आता अमरावतीला त्या ठिकाणी झाली अकोल्याला अशाच पद्धतीनं करायचा आमचा प्रयत्न आहे गडचोलीमध्ये करायचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे महत्त्वाच्या सर्व ठिकाणी आणि आमचं टार्गेट यंदाच्या पाच वर्षाचं असं आहे की आपले छत्तीस जिल्हे परंतु त्याच्यातले बहुतेक जिल्हे हे एरेसिफच्या दृष्टीकोनातनं जोडले गेले पाहिजेत जेणेकरून ताबडतोब जर तिथं पोचायचं म्हटलं कुठल्याही प्रकारचा प्रसंग असतो त्यावेळेस कथ विलंब लागू नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा सगळ्यांचा चाललेला आहे आज महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी ज्याला आम्ही एम डी सी या नावाने ओळखतो आपण अमरावती विमानतळाचा हा प्रकल्प अत्यंत नियोजनबद्ध आधुनिक आणि दूरदृष्टीनं उभारला गेलेला आहे इथं पायलटचं ट्रेनिंग होणार आहे त्याचाही उल्लेख झाला दोनशे मुलांचं हॉस्टेल इथं आपण त्यांच्याकरता करतोय आज सगळीकडं वैमानिकांची गरज आहे आणि ती ओळखून सगळीकडे सुविधा दिल्या गेल्या पाहिजे हाच आपला प्रयत्न आहे या कामासाठी मी एम डी सीचं मनपूर्वक अभिनंदन करतो तसंच सर्व अमरावतीकारांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो तुम्हाला आठवत असेल तीन दशकापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव ला सुधाकरराव मुख्यमंत्री असताना नाईक साहेब हा विकसित विमानतळ करण्यात आलेला होता या बेलोरा अमरावती विमानतळाचा काही कारणानं वापर सुरू नव्हता एम डी न या विमानतळाची परवाना मानकं पूर्ण करण्याच्या करता आणि या विमानतळाची धावपट्टी विस्तारित करून इतर पण नियामक सुधारणांच्या सह सुविधा अपग्रेड केल्या हे विमानतळ म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या हवाई वाहतुकीच्या माध्यमातून पायाभूत सुविधा वाढवण्याचा आणि त्या प्रयत्नांचा एक महत्वाचा भाग आहे त्याच्यामुळं निश्चितपणे चंद्रपूर धुळे शिर्डी नवी मुंबई अशा विमानतळाला देखील आपण विकसित करतोय आमचा प्रयत्न आहे मुंबईचं विमानतळ इतकं तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावर लँडिंगन टेक ऑफ चालतं की काही जणांना मुंबई एअरपोर्टला जागा मिळत नाही आणि स्लॉट ज्याला म्हणतो तो मिळत नाही म्हणून आता नव्या मुंबईचं विमानतळ साधारण मुख्यमंत्री सगळ्यांचा प्रयत्न आहे की ऑगस्ट एंडला तिथं तिचं डोमेस्टिक फ्लाईट त्या ठिकाणी सुरू होतील जेणेकरून मग आपल्याला आणखीन सुविधा राज्याच्या राजधानीशी तुमचा माझा ग्रामीण भाग जोडला जाईल तुमचा माझ्या देशातले अनेक वेगवेगळे वेग महत्वाची शहरं त्या ठिकाणी जोडली जाणार आहेत याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे नोंद घेतली पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती आहे खूप काही गोष्टी आपल्या अमरावतीच्या परिसरामध्ये करण्याचं आमचं चाललेलं आहे टेक्स्टाईल पार्क आपण त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कसं पुढं जाईल वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ला अमरावतीमध्ये पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं वर्धा येथून ऑनलाईन पद्धतीनं ते करण्यात आलं आणि या टेक्स्टाईल पार्कमुळं माझ्या अमरावतीसह विदर्भातील औद्योगिक विकासाला देखील चालना मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या औद्योगिक विकासाची क्षमता असून त्यात वस्त्रोद्योग हा अग्रगणी उद्योग आहे विदर्भात कापसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि टेक्स्टाईल पार्क वस्त्रोद्योग धोरण यांच्या माध्यमातून संतऱ्यावर प्रक्रिया करणारी कारखानदारी या क्षेत्रात मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी येईल या प्रकारे आमचा प्रयत्न आहे वस्त्र आपल्या टेक्सटाईल पार्क मुळे तर टू फायबर फायबर टू फॅब्रिक आणि फॅब्रिक टू फॅशन आणि कपडे हे परदेशात निर्यात होतील याही बद्दलची आमची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे आज अलायन्स एअर कंपनीच्या मुंबई अमरावती मुंबई हीच विमानसेवा आजपासून सुरू झालेली आहे याच अलायन्स एअर कंपनीच्या माध्यमातून राज्यातल्या इतर ठिकाणी देखील शहरात सेवा सुरू होत आहे माझी एवढीच विनंती आहे की अलायन्स एअर कंपनीला एक सूचना आहे तुम्ही तुमची से सेवा सुरू केल्यानंतर ही अखंडपणे दिली जावी त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये जर एखाद्या वेळी आपलं विमान काही कारणांनी रद्द झालं तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था देण्याचं नियोजन सुद्धा इथं झालं पाहिजे जर ते शक्य नसेल तर विमान प्रवाशांनी तिकिटा साडलेली मोज तिकीटासाठी मोजलेली पूर्ण रक्कम ही कोणतीही कात्री न लावता त्यांना पूर्ण परत देण्याची व्यवस्था पण त्यांनी केली पाहिजे अशा प्रकारचं आव्हान पण मी करीन मला माहिती आहे की माझ्या